एकोणीसशे सत्तरचं दशक अनेक अर्थांनी जगाचं राजकारण नव्यानं लिहिलं जाण्याचं दशक होतं. अख्खं जगच असंतोषाच्या ज्वालामुखीवर चाचपडत होतं. तरुणाई काउंटर कल्चरच्या तुफानातून पारंपरिक मूल्यांना खुलं आव्हान देत धडाडीनं भिडत होती, तर शीतयुद्ध टोकाला पोहोचलेलं असतानाच्या त्या काळात डिकॉलनायझेशनच्या लाटेत नव्या उठावांचे आगडोंब घेऊन हीच तरुणाई धडका मारत होती. यात बंडखोरांनी गुरिल्ला वॉरफेअरचं नवतंत्र आणून भांडवलवादी सैनिक व्यवस्थेला जेरीस आणलं होतं. जगभरात ठिकठिकाणी सामाजिक न्यायाची मागणी तीव्र होऊ लागली होती. ग्रीन रेव्होल्युशनच्या झंझावातानं काही राष्ट्र प्रगतीच्या शिखरावर चढली, तर चीनमधील डाऊन टू the counter side चळवळीनं सामाजिक समीकरणं उलथवून टाकली होती आणि ब्लॅक पॉवरनं निर्भीडपणे वंश वर्चस्वाच्या राक्षसाला ललकारलं. हाच तो काळ होता ज्यानं भारताला अनेक स्थित्यंतरातून जाण्यास भाग पाडलं होतं. भारतात सत्तेचं विकेंद्रीकरण होता होता सत्ता हळूच एका हातात एकवटू लागली होती. जगासारखंच भारतातही नवनवे पक्ष, नव्या संघटना, नवी आंदोलनं जन्म घेत होती. अशातच कवी, साहित्यिक, कार्यकर्ते आणि उच्चशिक्षित तरुणांनी मिळून एक संघटना स्थापन केली, जिचा प्रभाव आज पन्नास वर्षांनंतरही तसाच आहे, अगदी जो तिच्या स्थापनेवेळी होता तसाच. या संघटनेची दहशतच इतकी जबरदस्त होती की त्या संघटनेचं नाव ऐकताच भले भले नामचीन गुन्हेगार, कामाठीपुऱ्यातले दलाल, आडदांड शरीराचे नायजेरियन गुंड, अंडरवर्ल्डचे डॉनही टरकून जायचे. इतकंच काय तर शासन, प्रशासन, सरकार, मंत्री, अगदी मुख्यमंत्र्यांनीही या संघटनेचा धसका घेतला होता. या संघटनेमुळे त्यांचं प्रत्येक काम अडत होतं, पण जाती अत्याचाराने पिडलेल्या प्रत्येकाचं अडलेलं काम मात्र पूर्ण होत होतं. या संघटनेने तेव्हा नुसतंच मुंबईच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणाची दिशा ठरवली होती आणि त्या संघटनेचं नाव होतं दलित पँथर.